नमस्कार shetkari मित्रांनो, sheti प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन video घेऊन आलेलो आहोत, जे की यापूर्वीचा एक video पार्ट वन बनलेला आहे, हा पार्ट टू आहे, जे की महाराष्ट्र राज्यस्तरीय बीटल शेळी व बोकड स्पर्धा व प्रदर्शन दोन हजार पंचवीस. भारताच्या सर्वात मोठ्या उत्कृष्ट बीटल शेळ्यांचा भव्य सोहळा होता. तारीख होती सोळा मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ होतं डायज नंबर दोन, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे. यामध्ये बघा, अ, चांगल्या क्वालिटीचे मेल फिमेल पाटा, त्याचबरोबर छोटे बोकड, मस्त क्वालिटी आलेले होत्या. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सर्व दाखवणार आहे. आणि जो पहिला पार्ट आहे त्यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात कशी झाली, काय काय कार्यक्रमामध्ये होतं, ते सगळं डिटेल तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मिळेल. आता बघा तुम्ही समोर सगळे प्राणी बघा व्यवस्थित आणि, अ, video पूर्ण बघा. आता यामध्ये बघा, अ, अ, जे प्रदर्शन होतं आणि, अ, स्पर्धा होती, स्पर्धेसाठी बक्षीस ठेवलं होतं. त्यामध्ये बघा आदंतमध्ये मेल फिमेल होतं, पंचवीस किलो प्लस वेट, अ, जवळजवळ, अ, सात प्राईस ठेवले होते. पहिलं प्राईस होतं पाच हजार शंभर, दुसरं होतं एकतीसशे रुपये, तिसरं होतं एकवीसशे रुपये, चौथं होतं एक हजार, पाचवं एक हजार, सहावं एक हजार आणि सातवं एक हजार असे आदंतमध्ये, अ, प्राईस होते. त्याचाही आपण तिसरा पार्ट बनवणार, जे जे ॲनिमल, अ, स्पर्धेसाठी आले होते ते. आता हे दाखवतोय, हे स-, प्रदर्शनामध्ये आलेले सगळे ॲनिमल आहेत. क्वालिटी बघा तुम्ही, बीटल कसं आहे, खरं बीटल काय आहे ते आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता दुसरं आदंतनंतर दोन दातावर, अ, मेल फिमेल जे आहेत त्यांचं स्पर्धा होती. त्यामध्ये बघा पहिलं बक्षीस होतं सहा हजार शंभर, दुसरं होतं पाच हजार शंभर, तिसरं तीन हजार शंभर आणि चौथं होतं एक हजार, पाचवं होतं एक हजार, सहावं होतं एक हजार, त्याचबरोबर सातवं एक हजार रुपये असे बक्षीस होते. आता आदंत झालं, दोन दात झालं, चार आणि सहा दात एकत्र होतं. त्यामध्ये पहिलं बक्षीस सात हजार शंभर, दुसरं बक्षीस सहा हजार शंभर, तिसरं बक्षीस चार हजार शंभर, चौथं होतं हजार रुपये, पाचवं हजार, सहावं हजार आणि सातवं हजार रुपये असं होतं. त्याचबरोबर आठव्या दातावर मेल फिमेलची पण स्पर्धा होती. त्यामध्ये अकरा हजार रुपये पहिलं, दुसरं होतं सात हजार शंभर, तिसरं पाच हजार शंभर, चौथं एक हजार, पाचवं एक हजार, सहावं एक हजार आणि सातवं एक हजार अशा प्रकारचे बक्षिसं ठेवली होती रोख रकमेमध्ये. आणि सगळ्यात क्वालिटी क्वालिटी मेल फिमेल आले होते. तुम्ही समोर बघू शकताय की काय क्वालिटी नक्की बीटल म्हणजे काय हे तुम्हाला, अ, समजेल. हे पहिल्यांदाच प्रदर्शन महाराष्ट्रात झालं होतं.
त्यामुळं तुम्ही पूर्ण video बघा, त्यामध्ये तुम्हाला सगळे ॲनिमल, त्यांची कानाची लेंथ, त्यांचा पंच, त्याचबरोबर त्यांची शिंगांची ठेवण, शेपूट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला परफेक्ट बघायला मिळतील, मेल फिमेल. आणि या प्रदर्शनामध्ये केलेली व्यवस्था म्हणजे प्रत्येक प्राण्यासाठी प्रत्येकासाठी वेगळी सेपरेट व्यवस्था केली होती. त्याला रॅक वगैरे बनवले होते चांगल्या प्रकारे, खूप चांगलं आयोजन केलं होतं. त्यांचं खूप मनापासून आभार, कारण की पहिल्यांदाच असं इतकं मोठ्या प्रमाणात स्पर्धा आणि प्रदर्शन भरवलेलं होतं. त्यामुळे त्यांचं मनापासून आभार, कारण की ह्या सगळ्या गोष्टी मध्ये सगळ्यात त्यांचं मेन पार्ट होता आणि चांगल्या रीतीने त्यांनी पार पाडलेलं आहे. कारण की महाराष्ट्रात कधीच असं झालेलं नव्हतं आणि ज्यांना माहीत नाही bittle कसं आहे, कशाला bittle आपण म्हणायचं, हे बऱ्याच लोकांना जे ग्रह होते ते पूर्ण झाले, म्हणजे ग्रह त्यांचे दूर झाले असतील. कारण की बऱ्याचशा प्राण्यांमध्ये लाल डोळे, पिवळे डोळे बिटलमध्ये येतात, हेही त्यांना माहीत नव्हतं. बरेच लोक म्हणतात लाल म्हणजे क्रॉस आहे किंवा पिवळे डोळे असले की क्रॉस आहे. तर ज्या ज्या ओरिजिनल चांगल्या क्वालिटीचे ॲनिमल होते ते लाल डोळ्यात पण होते. हे एकदा तुम्ही व्यवस्थित बघा व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर पूर्ण video बघा, प्रदर्शन कशा प्रकारे भरलं होतं. तिसरा आपण याचा एक पार्ट बनवलेला आहे, जो की आता मी तुम्हाला सांगितलं की स्पर्धा होती, स्पर्धेमध्ये कोणते कोणते प्राणी आले होते त्याचा एक पार्ट आपण बनवणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. video आवडला तर लाईक करा, पूर्ण video बघा तुम्ही. आणि याचा पहिला पार्ट आहे तो पण बघा जर तुम्ही बघितला नसाल तर. आणि असंच प्रेम राहू दे. धन्यवाद.